नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. चीनची पॉन्झी स्कीम आहे तिला चूड लागलेली आहे आणि त्याच्यासाठी हा मी कार्यक्रम करते आहे. बऱ्याच प्रेक्षकांची अशी एक मागणी होती की व्हिडिओची क्वालिटी तुम्ही जरा सुधारा म्हणून. आणि एक तुम्हाला माहिती आहे मी कशी बिझी असते ती, त्या सगळ्या जंजाळामधून हे सगळं घडवून आणणं थोडंसं कठीण असतं, पण आज प्रयत्न करते आहे आणि आजच्या व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला आवडेल अशी आशा पण करते. आवडली तर जो ईमेल I D दिलेला आहे त्याच्यावरती जरूर कळवा तुमची पसंती काय आहे ती. अर्थात तुमची सगळी मतं सुद्धा व्हिडिओवरची कळवत जात त्याच ईमेल ऍड्रेसवरती. तर स्कीम काय आहे, चीनवरती ट्रम्प यांनी आधी कर लावले, म्हणजे आधीचे त्यांचे होते वीस टक्के, त्याच्यावर चौतीस म्हणजे एकूण चोपन्न झाले. त्यानंतर चौताळून जाऊन चीननी उलटे कर लावले अमेरिकन मालावरती. ते झाल्यानंतर ट्रम्प यांनी खरी म्हणजे सूचना दिलेली होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही रिटॅलिएटरी मेजर्स घेऊ नका, म्हणजे मी जे करतो आहे त्याला उत्तर देऊ नका, त्याला जर का उत्तर दिलं तर परिस्थिती आणखी बिकट होईल. अर्थातच चीननी ते मानलं नाही, त्यांनी जास्त आपल्या बाजूनी कर जोडले, त्याच्यावरती ट्रम्पनी पुन्हा एकदा पन्नास टक्के कर लावून आता चीनच्या मालावरती एकशे चार टक्के कर झालेला आहे. आणि ही जी अवस्था आलेली आहे तेव्हा चीन सुद्धा प्रत्युत्तर देताना दिसतोय आपल्या. तुम्ही एकंदरीत जगभरामध्ये आपला मराठी मीडिया आहे ना सगळा, ज्यांना अबकी बार बायडेन सरकार पाहिजे होतं, ते सगळेजण बोंबलून आपल्याला सांगत होते. अगदी चार पाच दिवसापर्यंतची गोष्ट होती की बघा युरोपियन युनियननी कसं प्रत्युत्तर दिलं आणि मोदी सरकार शेपूट घालून बसलंय वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या असतील. मग आता युरोपियन युनियन तर लढणार होतं म्हणे त्या ट्रम्पशी, त्यांनी धनुष्य खाली ठेवलं धनुष्य आणि ट्रम्प यांना कळवलं की बाबा आम्ही तुमच्याशी निगोशिएशन करायला तयार आहोत म्हणून, वाटाघाटीला तयार आहोत. आणि त्याच्यात उर्सुला फोन डेर लायन त्यांच्या ज्या प्रेसिडेंट आहेत युरोपियन युनियनच्या, त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्हाला जर का आमचे कर मान्य नसतील तर हरकत नाही, आम्ही आमचा कर शून्यावरती आणतो सगळ्या आयटमचा, तुम्ही शून्यावरती आणा, दोन्ही देशांमध्ये स्पर्धा राहू देत. तेव्हा ट्रम्प यांनी उत्तर दिलं, त्यांनी काही मागणार नाही, कारण जो ट्रेड डेफिसिट आहे म्हणजे आयात आणि निर्यात व्यापारामधली जी तूट आहे त्या तुटीचा काय करायचा हा प्रश्न आहे, आणि ती तूट भरून काढण्यासाठी म्हणून माझा टेरिफ मी लावलेला आहे, तेव्हा तुमच्या या शून्य कर या सोल्युशननी माझं जी समस्या आहे त्या समस्येला उत्तर मिळत नाही आणि म्हणून ट्रम्प यांनी ते नाकारलेलं आहे. आता तुम्ही परत एकदा प्रश्न विचाराल की ही काय भानगड आहे? तुम्हाला जर का मूळ तुम्ही दुखणं काय सांगत होतात की इतर देश हे अमेरिकेला लुटून नेत आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या देशामध्ये वाढीव कर लावलेले आहेत अमेरिकन मालावरती, अमेरिकन उत्पादक जो आहे त्याला या देशांमध्ये आपला माल विकता येत नाही, कारण त्याच्यामध्ये त्या त्या देशांनी प्रचंड आयात कर लावून ठेवलेला आहे. उदाहरणार्थ व्हिएतनामनी असं सांगितलं जातं काहीतरी ब्याण्णव का त्र्याण्णव टक्के कर लावलेला होता त्या अमेरिकन मालावरती. त्यामुळे कुठल्याही उत्पादकाला अशा पद्धतीने माल विकणं अत्यंत कठीण असतं. म्हणजे थोडाफार पाच टक्के दहा टक्के विकला जाईल, पण जे मार्केट त्यांना अपेक्षित आहे तेवढ्या मार्केटपर्यंत उत्पादक कुठचाही पोचू शकत नाही असे जर का कर लावले असले तर. तर हे ट्रम्प दुखणं सांगत होते. मग आता हे नवीन दुखणं जे आहे ट्रेड डेफिसिटचं, ते काय आहे प्रकरण? एक तर तो युरोपाचा सगळा ब्राव्हॅडो आता म्हणजे आवेश सगळे आणि आमचे पण मीडियाचे लोक आपल्याला सांगत होते की बघा युरोपनी कसा टोला दिला, टोल्याला टोला वगैरे वगैरे, आणि मोदी सरकार मात्र शेपूट घालून तिथे जाऊन वाटाघाटी करतायत दमदारपणे, ट्रम्पला खरं म्हणजे दम दिला पाहिजे वगैरे वगैरे, हे इथे एसी मध्ये बसून सांगणार आपल्याला, पण त्यांचा आणि जमिनी वास्तव जे आहे त्याचा काहीही सुतराम संबंध नाही. तेव्हा मुळातच हे टेरिफ पहिल्यांदा का लागू झाले हा जर का मुद्दा आपण समजून घेतला तर या लोकांची वाट का लागली ती सुद्धा आपल्याला कळू शकेल. एकंदरीतच पॉन्झी स्कीम काय आहे? पॉन्झी स्कीमचा अर्थ असा असतो की अत्यंत आकर्षित अशी जाहिरात करायची. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही एक भांड घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला चार भांडी मिळतील. मग काय करायचं तर ती चार भांडी तुम्ही आणि चार जणांना विका आणि तुमचे तुमचे जे पैसे आहेत ते वसूल करून घ्या. म्हणजे पहिलं एक भांड मिळण्यासाठी समजा तुम्हाला त्यांनी तीन हजार रुपये तुमच्याकडून घेतले की ते तुम्हाला त्याच्यावरती आणि चार भांडी देणार, त्यातली तीन भांडी तुम्ही विका आणि त्याच्यातले तुमचे तीन हजार आहेत ते वळते करून घ्या, असं तुम्हाला सांगितलं. याला पॉन्झी स्कीम म्हणतात. कारण काय तर ती आणखी तीन जणांना विकली की त्यांना पण तेच सांगितलेलं असतं की तू विक आणि तुझे तू पैसे जमा कर. अशा तऱ्हेने जेव्हा प्रोग्रेशन होतं त्यावेळेला लोकसंख्या जी आहे ती अगणित आणि इन्फायनाईट नसते आणि म्हणून या पॉन्झी स्कीम्स या कायम फसव्या असतात आणि पैसे कायमचे निघून जातात. हा जनतेचा अनुभव आहे. आणि तशीच एक पॉन्झी स्कीम जी आहे ती हे युरोपियन युनियन वाले आणि चीन हे दोघे एकत्र येऊन चालवत होते. ही पॉन्झी स्कीम काय आहे त्याची आपण थोडीशी आज रूपरेषा बघणार आहोत. लक्षात घ्या की ट्रम्प यांनी जे औषध दिलेलं आहे ते त्या ट्रेड डेफिसिटसाठी दिलेलं आहे. त्याचा अर्थ कसा आहे बघा की समजा आपण गृहीत धरू की चीनकडून प्रत्यक्ष आकडे आहेत, चारशे एको एकोणचाळीस फोर थ्री नाईन बिलियन डॉलरचा माल अमेरिका विकत घेते. अमेरिका चीनला किती पाठवते तर किती दोनशे पस्तीस किंवा अशा अंदाजाने पाठवते. म्हणजे जो ट्रेड डेफिसिट आहे तो साधारण समजा एक एकशे पंचेचाळीस दीडशे बिलियन डॉलरचा ट्रेड डेफिसिट आहे. ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की मी ज्या वेळेला तुमच्याकडून समजा पाचशे बिलियन डॉलरचा माल घेतला तर मी तुम्हाला पाचशे बिलियन डॉलर देते, मग तुम्ही माझ्याकडून तीनशे बिलियनचा माल घेता आणि तुम्ही मला तीनशे डॉलर परत करता. याचा अर्थ की माझ्या खात्यामधून दोनशे बिलियन डॉलर तुमच्याकडे थेट गेलेले आहेत. हे दोनशे बिलियन डॉलर जे आहेत ते कसे येतात हा प्रश्न आहे. ते जर का अमेरिका आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामधून मिळवत नसेल तर प्रश्नांना सुरुवात होते आणि तीच परिस्थिती आहे. अमेरिकेचं एवढं राष्ट्रीय उत्पन्नच नव्हतं की ज्या प्रमाणामध्ये ते माल खरेदी करत होते. हा जो दोनशे बिलियन डॉलरचा जो तोटा येत होता, म्हणजे डेफिसिट, तफावत जी आहे ती कशी भरून काढली जात होती? चीनला तर पाचशे डॉलर तुम्हाला द्यायला पाहिजेत, म्हणजे वरचे जे दोनशे बिलियन डॉलर द्यायचे त्याच्यासाठी नोटा छापल्या जात होत्या. तुम्ही म्हणाल नोटा का छापता तुम्ही, तुम्ही नोटा छापता का नाहीत मग, आणि तुम्ही तुमची जी मागणी आहे त्या मागणीवरती तुम्ही बांध घातला पाहिजे. अगदी बरोबर आहे, पण तिथे मागणीवरती बांध घालणं हा कॉन्सेप्ट नव्हता. आणि ही पॉन्झी स्कीम कशी आहे ती लक्षात घ्या. मी सांगितलं त्याप्रमाणे अमेरिकेचा डॉलर हा सोन्याशी जोडला गेलेला होता. म्हणजे एकंदर एक गुणोत्तर असतं प्रत्येक देशाचं की बाबा माझ्याकडे जर का शंभर टन सोनं असेल तर बाजारामध्ये माझ्या किती करन्सी नोटा असल्या पाहिजेत याचं काहीतरी एक गुणोत्तर. कोणी समजा ठरवलं की बाबा माझ्याकडे शंभर टन सोनं असेल तर मी एक हजार टन सोन्याची जी काही किंमत होईल तेवढ्या नोटा मी बाजारामध्ये टाकीन. तर सोन्याशी निगडीत म्हणजे काय, माझ्यासारखे जे सिनियर सिटीजन्स आहेत आपल्या प्रेक्षकांमध्ये त्यांना आठवत असेल की पूर्वीच्या काळी आपल्या नोटेवरती एक लिहून यायचं, आरबीआय गव्हर्नरच्या सही सकट लिहिलेलं असायचं की जो कोणी ही नोट घेऊन येईल त्याला मी त्या नोटेच्या मूल्या इतकं सोनं द्यायला बांधील आहे, अशी एक सूचना त्याच्यावरती लिहिलेली असायची आणि पुढे आरबीआय गव्हर्नरची सही असायची त्याच्यावरती. म्हणजेच काय की आरबीआयला किंवा अर्थातच भारत सरकारला माहिती होतं की लोक या नोटा घेऊन जर का माझ्या बँकेत आले तर मला त्यांना सोनं द्यायचंय, असं आश्वासन सरकार कधी देईल? जेव्हा सरकारला माहिती आहे की आपल्याकडे खरोखरच तसं सोनं आहे. तशी जर का खात्री नसेल तर मुळात सरकार नोटा छापणारच नाही. नाहीतर काय हो, तुम्हाला तोट्याची गरजच नाही काही. उद्या जर का तुम्ही म्हणाल की मला सगळ्या भारतभर बुलेट ट्रेन काढायच्या आहेत आणि त्याच्यासाठी जो काय एक लाख एक लाख कोटी कोटी रुपयांचा समजा जर का निधी, तर छाप नोटा आणि करून टाक काम, तर असं होत नसतं.
सोन्याशी निगडीत ही जी किंमत असते ती किंमत कुठेतरी निदान मनामध्ये गणित करताना ठेवली जात असते. अमेरिकेने ते बंधन काढून टाकलं आणि मग त्याच्यानंतर त्यांच्यावरती किती नोटा छापायच्या ह्याला काही मर्यादा राहिली नाही. दुसरा प्रकार काय झाला, मग सोन्याशी निगडीत नाही असं चलन जे आहे ते संपूर्ण जगाचा विश्वास त्याच्यावर बसणार कसा, हा प्रश्न होता. मग त्यांनी काय केलं की ते चलनात तर राहिलं पाहिजे, म्हणजे सर्वांनी वापरलं तर गेलं पाहिजे ते सगळ्या जगभर, म्हणून त्यांनी पेट्रोलची किंमत जी आहे ती तुम्ही डॉलरमध्ये वसूल करा असं पेट्रोल उत्पादक देशांना सांगितलेलं होतं आणि ते त्यांनी मान्य सुद्धा केलं. कारण त्यावेळेला पेट्रोलचं जे खनिज तेल काढण्याचं जे तंत्रज्ञान होतं ते अमेरिकेचं होतं आणि त्या सगळ्या कंपन्या सुद्धा तिकडे काम करत होत्या. तेव्हा अशा पद्धतीने पेट्रोलचा पैसा डॉलरमध्ये घ्यायचा, मग ह्या पेट्रोल उत्पादक देशांकडे जो डॉलर जमा होईल तो ते काय करायचे, ते अमेरिकेमध्ये गुंतवायचे, ते कर्ज म्हणून द्यायचे. आता बघा की ज्या वेळेला तुम्ही, मी पुन्हा एकदा चीनच्या उदाहरणाकडे येऊ आपण, दोनशे बिलियन डॉलर नोटा मला छापायला लागणार आहेत मला जर का चीनकडे तो पैसा पाठवायचा असेल तर, आणि हा पैसा जर का मला छापायचा असेल तर माझ्याकडे सोनं नाही, मग मी काय करते तर मी तारण घेते. तारण काय नाही, तारण अमेरिकेचा शब्द हाच तारण होता. म्हणजे अमेरिकेच्या सरकारने कर्ज रोखे टाकायचे बाजारामध्ये आणि उर्वरित देशांनी ते विकत घ्यायचे, कारण त्यांना खात्री होती की मी अमेरिकेमध्ये जर का पैसे ठेवले तर अमेरिकन सरकारकडून मला माझा पैसा परत मिळेल, व्याज कदाचित मिळेल न मिळेल, कमी होईल जास्त होईल, वर्स्ट केस सिनारिओ पैसे तरी आपले निदान ठीकठाक राहतील अशी एक खात्री होती माणसाला, आणि म्हणून अशा पद्धतीने कर्ज दिलं जात होतं. पण आता गंमत अशी झाली की कुठे ना कुठेतरी तुम्ही जर तुमचं उत्पन्न जे असेल ते तुमचं उत्पन्न, तुमच्याकडे असलेलं सोनं आणि नोटांचा सुळसुळाट ह्याच्यामध्ये जर का विशिष्ट गुणोत्तर राहिलं नाही तर अखेर पाळी काय येते मला सांगा, की तुमचा पगार दहा हजार आणि तुमच्या डोक्यावरती कर्ज बसलं एक कोटीचं. हे जितकं परतफेड करणं अशक्यप्राय होऊन जाईल एखाद्या माणसाला, तशी अवस्था अमेरिकेची यायला लागली की नुसत्या नोटा छापून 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 उपयोग नसतो, त्याला कुठेतरी बांध घालण्याची गरज असते. आणि म्हणून हा जो ट्रेड डेफिसिट आहे, ट्रम्प काय सांगतायत लक्षात घ्या की तुम्ही जर का माझ्या मी जर का तुमच्याकडून पाचशे बिलियन डॉलरचा माल घेत असेल तर तुम्ही माझ्याकडून पाचशे बिलियन डॉलरचा माल विकत घ्या, म्हणजे दोघांची जी बेरीज आहे ती शून्यावरती आली पाहिजे. ह्याचाच अर्थ असा ट्रम्प सांगतात की इथून पुढे मी नोटा छापणार नाही.
आयात निर्यात व्यापारामधली जी तफावत आहे, तूट आहे, ती तूट आहे म्हणून मला डॉलर छापायला लागतायत, ते मी छापणार नाही. आणि ह्याचं कारण लक्षात घ्या तुम्ही की संपूर्ण जगा जगाचा जो एकंदरीत व्यापार चालतो त्याच्यामध्ये चीनला दोन ट्रिलियन डॉलर हे अधिकचे मिळत असतात, नफ्याचे मिळतात, ते खिशामध्ये टाकतात. तर अमेरिकेला एक ट्रिलियन डॉलरचा तोटा सहन करावा लागत होता. तेव्हा हे एक ट्रिलियन डॉलर जे आहेत ते छापले जात होते. आता ते आणखी कारणासाठी पण छापत होते. युएसएड असेल काय, भारतामध्ये मोदी सरकार पाडायचंय, पाठव तिकडे बिलियन डॉलर, तिकडे कोण झेलेन्स्कीला तगवायचंय, पाठव तिकडे बिलियन डॉलर, इथे इम्रान खानला काढायचंय, पाठव तिकडे, हसीनाला काढायचंय, तिच्याकडे पाठव पैसे, युक्रेनमध्ये युद्ध करायचंय, इराकमध्ये युद्ध करायचंय, अफगाणिस्तानात युद्ध करायचंय. नोटा छापल्या जात होत्या. नोटा छापायचा ह्याचा अर्थ असा की स्वतःवर चढवलेलं कर्ज होतं. तेव्हा ही पॉन्झी स्कीम होती, कारण त्याच्यामधून ज्या नोटा छापल्या जात होत्या त्या परत त्याचं मूल्य तुमच्याकडे येणार असं तुम्ही ते कर्ज जे चढवत होता डोक्यावरती ते परत फेडायची आर्थिक कुवत तुमच्याकडे उरलेली नव्हती. दोन गोष्टी आहेत लक्षात घ्या की ह्याच्यामध्ये तुम्ही केवळ चीनला दोषी धरू शकत नाही, अमेरिकन जनता जी आहे तिला सुद्धा विचार करावा लागेल की मी हे जे काही सगळं कन्झ्युम करतोय त्याची मला खरोखरच गरज आहे का, की मी गरजेच्या पलीकडे जाऊन काहीतरी करतोय. आज केवळ अमेरिकन सरकारवरती कर्ज आहे असं नाहीये, सामान्य अमेरिकनाच्या डोक्यावरती सुद्धा प्रचंड कर्ज चढलेलं आहे. ते अशाच ह्याच्यामधून एक तुम्ही जर का अमेरिकेला कधी भेट दिली तर तुम्ही बघाल, भारतासारख्या देशामधून जाणारा माणूस आहे त्याला सतत वाटत असतं अरे किती हा अपव्यय चाललाय, किती ही उधळपट्टी चालली आहे. एक साधीशी गोष्ट आपण विकत घेतो, त्याचं पॅकिंग इतकं सुंदर असतं, इतकं सुंदर असतं, घरी जाऊन आपण काय करतो तर ते वेस्टर्न काढतो आणि कचऱ्यात फेकून देतो. अनेक गोष्टी तिथे कचऱ्यात फेकून दिल्या जातात. एवढे मोठमोठाले डबे तयार करतात, एक एक किलोचं, जी एक किलो संपणार नाही वस्तू आपल्याला माहितीये, पण तिचं पॅकिंगच मुळे एक किलोचं असतं, त्यामुळे त्याच्यापेक्षा कमी आणता येत नाही. मग काय करायचं तर पाच महिन्यांनी सहा महिन्यांनी जेव्हा तुमच्या लक्षात येतं की हे वापरलं जाणार नाही, ते आणायचं आणि फेकून द्यायचं. ही फेकण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामधून ती खरेदीची जी सवय लागलेली आहे तिच्यानी हा देश धोक्यात आलेला आहे. तेव्हा हा जर का ही तफावत कमी करायची असेल तर अर्थातच त्यांनी कर का लावला, कारण मी तुम्हाला आता शून्य डॉलर देणार आहे, माझ्याकडून तुमच्या खिशामध्ये पैसा जाणार नाही, असं ट्रम्प यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे.
ते करायचं असेल तर दोन गोष्टी कराव्या लागतील. एक तर आयात कमी होऊ दे, ठीक आहे, कर कमी झाला मग काय तर मागणी कमी होईल, कारण तो माल समजा महाग झाला तर अमेरिकन लोक घेणार नाहीत, पण अमेरिकन लोकांना सुद्धा आर्थिक शिस्त लागेल. जे डोक्यावरती कर्ज चढवून ठेवलेली आहेत ती कर्ज सोडवायची तर हातात चार पैसे उरतील आणि ते कर-, कर्ज फेडायला सुरुवात करतील. हा एक पॉझिटिव्ह त्याचा परिणाम होईल. दुसरा परिणाम काय होईल तर सरकारच्या डोक्यावरचं कर्ज कमी होईल. हे एक ट्रिलियन डॉलरची तफावत आहे ती तात्याने थांबवली. दुसरा, सरकारी वायफळ खर्च जो आहे तो या वर्षाच्या अखेरीपर्यंत एक ट्रिलियन डॉलरची आम्ही बचत करू म्हणून त्यांनी वचन दिले. तेव्हा अशा प्रकारे जर का दोन ट्रिलियन डॉलर वाचवू शकले तर त्यांचं जे तुटीचा अर्थसंकल्प सबमिट झालेला आहे, सादर झालेला आहे, त्याच्यातली तूट संपुष्टात येईल आणि मग जे काही तुम्हाला कर्जचे परतफेडीचे हप्ते द्यावे लागणार आहेत त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा होऊ शकेल. पॉन्झी स्कीम संपलेली आहे आता. म्हणजे अमेरिकेने डॉलर छापायचे आणि आम्हाला आमच्या मालाची किंमत देऊन टाकायची. ह्याच्यात चीन का गर्भगळीत झालाय आणि त्याची काही महत्वाची कारण आहे. चीनची बाबतीमध्ये आपण असं म्हणू की चीननी स्वस्त आहे माल आमच्याकडून घ्या, स्वस्त आहे माल आमच्याकडून घ्या. स्वस्त म्हणून कोणी तोट्यात तुम्हाला वस्तू विकू शकणार नाही. कितीही स्वस्त झाला कुठलाही व्यापारी जो असेल तो तुम्हाला तोट्यात कधी देईल, जर का त्याला त्याचे स्पर्धक संपवायचे असतील तर तो पहिल्यांदा सगळं तोट्यात माल विकेल आणि मग सगळे स्पर्धक संपल्यानंतर तो मालाची किंमत अशी वाढवेल की त्याचा झालेला तोटा जो आहे तो तो भरून काढेल. हा एक मार्ग आहे. आणि दुसरा मार्ग असा की जे चीनने अवलंबलं, त्यांनी एकामागून एक आपले स्पर्धक अमेरिकेमधले संपवून टाकले. जे कोणी उरले त्यांना परिस्थिती काय आली, चीनमध्ये या स्वस्तात माल बनवा. स्वस्त माल ही आकर्षक घोषणा असते खरी, पण ती फसवी सुद्धा असते. कारण हे जे स्वस्त प्रकरण आहे ना, त्याच्यात असं म्हटलं जातं की चीननी आपल्या विनिमयाचा दर असा ठरवलेला आहे की ज्याच्यातून तुम्हाला ती वस्तू तुम्हाला फुकटात मिळाली आहे, स्वस्त मिळाली आहे असा भास तयार होतो. प्रत्यक्षात ती तशी नसते. आणि मग त्याची किंमत जी आहे ती वसुली कुठून चीन करत होता, तर या तफावतीमधून करत होता. म्हणजे तुम्हाला दाखवायचं की मी काय करतोय, तर तुम्हाला स्वस्त माल देतोय आणि तुमच्याकडून अधिकाधिक ऑर्डर्स खेचून आणायच्या. त्या अधिकाधिक ऑर्डर्स अशा खेचून आणायच्या की अमेरिकेचा छापलेला पैसा चीनकडे जावा. चीनकडे गेला की मग चीन काय करणार, तो स्वतः कर्जाने अमेरिकेला पैसे देणार. मला वाटतं तीन चार पाच वर्षापूर्वी जवळजवळ one point three trillion dollar एवढे अमेरिकेचे कर्जरोखे चीनकडे होते. आता ती जी रक्कम आहे ती साधारण सातशे ते आठशे बिलियन डॉलरच्या दरम्यान आहे असं म्हटलं जातं. आणि त्यांनी हळूहळू करत कर्ज रोख्यामधून आपलं अंग काढून घ्यायचं ठरवलं. तर अशा पद्धतीचे हे जे व्यवहार होते, हे जे धक्के आहेत ते चीनला बसण्याची गरज होती. कारण ज्या डब्ल्यूटीओच्या नावाने आज सगळेजण बोंबाबोंब करतायत की ट्रम्पनी डब्ल्यूटीओचे सगळे नियम पायदळीत उडवलेले आहेत, पायदळीत उडवले कारण तुम्ही पायदळीत उडवत होता. तुम्ही तोंडाने असं दाखवलं की नाही नाही आम्ही सगळं कसं शास्त्रशुद्ध करतोय, शास्त्रशुद्ध करतोय. करन्सीच्या रेट मॅनिप्युलेशन करायचं, मालाच्या भावाचं मॅनिप्युलेशन करायचं आणि ध्येय काय होतं तर अमेरिकेला कर्जबाजारी करून टाकायचं. ते ऑलमोस्ट झालेलं होतं. ट्रम्प जर का सत्तेवर आले नसते तर हे नाटक असंच चालू राहिलं असतं मित्रांनो, त्यात काहीही खंड पडला नसता. आजच्या घडीला अशी परिस्थिती आहे की आपण म्हणतो की चारशे साधारण चारशे चाळीस बिलियन धरा तुम्ही, जर का चीन अमेरिकेला पाठवत असेल आणि अमेरिकेचं एकूण आयात निर्यात जी आहे ती साधारण चार ट्रिलियन डॉलरची आहे, तर मग एवढी कशाला बोंबाबोंब करतायत हे ट्रम्प? ते फक्त तर काय अराउंड आठ ते दहा टक्के जर का चीनकडून आयात होत असेल तर तुम्हाला इतकी बोंबाबोंब करायची काय गरज आहे असं तुम्ही विचाराल. आणि ती तो एक वाजवी प्रश्न आहे. पण चीन अत्यंत कुटील आणि उलट्या डोक्याचा आहे. मग त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या अनेक फॅक्टऱ्या व्हिएतनाम मध्ये नेऊन टाकल्या, कंबोडियात नेऊन टाकल्या, मेक्सिकोत नेऊन टाकल्या आणि कॅनडात सुद्धा नेऊन टाकल्या. इथेच ते थांबलेले नाहीयेत, ते युरोपामध्ये सुद्धा शिरलेत, लक्षात घ्या. हे सगळं कशासाठी, तर कधी ना कधीतरी तिथून सुद्धा, म्हणजे पूर्ण चीन आज अमेरिकेला किती माल पुरवतो ह्याचं उत्तर तुम्हाला सरळ सूट देणं अत्यंत कठीण आहे. कारण व्हिएतनाम मधून जाणारा चीनी माल त्याचा हिशोब कोणी लावायचा? कंबोडियातून जातोय, मेक्सिकोतून जातोय, कॅनडातून जातोय, ह्या सगळ्याची गोळाबेरीज काय? तेव्हा ट्रम्पनी उत्तम सांगितलं की कुठेही बनवा, कुठूनही बनवा, माझ्याकडे पाठवा, त्याच्यावर टेरिफ लागेल. टेरिफ कसा लागेल, तर दोनामध्ये तफावत जेवढी असेल तेवढी रक्कम मी तुमच्याकडून वसूल करणार, आणि ती जर का द्यायची नसेल तर काय करायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. माझ्याकडून माल घ्या. युरोपाला ट्रम्पनी जे उत्तर दिलं ते अत्यंत जबरदस्त उत्तर दिलंय. उर्सुला फोंडेन लायन ज्या आहेत त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही हे झिरो झिरो काही होणार नाहीये, तुम्ही माझ्याकडून साडेतीनशे बिलियन, म्हणजे त्यांचा काहीतरी डेफिसिट जो आहे तो टू फिफ्टी बिलियन डॉलरचा आहे, त्याच्याऐवजी तुम्ही साडेतीनशे बिलियन डॉलरचं तेल माझ्याकडून घ्या आणि मग हे सगळं होऊ शकेल. म्हणजे शंभर बिलियन डॉलर तुम्ही खर्च करा सध्या. आणि आता तर व्हिएतनामने सुद्धा तीच ऑफर दिली की आम्ही शून्य कर, म्हणजे जे युरोपने केलं तेच ते करतायत, सगळेजण एकत्र बसून कुठेतरी डोकी लढवतायत.
अशाने चालत नसतं. आणि व्हिएतनामला सुद्धा असं वाटत असेल की अमेरिका मूर्ख आहे, तर अमेरिका मूर्ख नाही एवढं तरी लक्षात घ्या. एक त्यांनी चाल केली आणि तुमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, तेव्हा त्यांच्याशी डील कसं करायचं ह्याच्यावरती थोडा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या काही ऑफर, काउंटर ऑफर द्यायच्या त्या तुम्हाला देता येतील. एक आहे की हे सगळी जी पिलावळ जी आहे त्या पिलावळीला वाटाघाटीला बसवलंय आणि चीन स्वतः मागे बसलाय शांतपणे आणि बाहू फुरफुरून दाखवतोय, बघा मी कसा ट्रम्पशी सामना करायला तयार झालेलो आहे. ते सगळं जरी असलं तरी देखील त्यांचे जे पिट्टे आहेत ते मात्र त्यांना घाम फुटलाय आज. ट्रम्पच्या सोबत ते बोलणी करायला <laughs> तयार झालेले आहेत. तेव्हा परिस्थिती जी आहे ती ट्रम्प मूर्ख नाहीयेत. मी म्हणू शकते की त्यांच्या मागे जे कोणी अर्थतज्ञ ज्यांची त्यांनी मदत घेतलेली आहे ते एक वेळ मूर्ख असतील आणि हे जे सगळे कोण लिबरल्स आहेत ना, डेमोक्रॅट्स आणि त्यांचे पिट्टे सगळे, त्यांच्यापेक्षा कदाचित ही मंडळी कमी बुद्धिमत्तेची असतील. म्हणजे आता ते रघुराम राजन जे आहेत त्यांनी सुद्धा मतप्रदर्शन केलंय आणि त्यांना राजदीप सरदेसाईंनी बोलवलंय तिकडे मुलाखत द्यायला. तर ते एक प्रकरण आहे मित्रांनो, तर ते सध्याला बाजूला ठेवू आपण. पण अशा पद्धतीने जे सगळे सांगतायत की ट्रम्पचं सगळं कसं चुकलेलं आहे, तर ट्रम्पचं तो, तो पूर्ण सिस्टीम मध्ये जर का बदल करायचा असेल तर असेच मूलभूत पावलं उचलायला लागतात आणि ती पावलं उचलली गेलेत. ह्या सगळ्यांचं रडं काय लक्षात घ्या. राजदीप म्हणतो नऊ आणि रघुराम राजन म्हणतात नव्वद वर्ष आम्ही काढली ही सगळी जी जगाची रचना करण्यासाठी, आणि ती सगळी एका रात्रीमध्ये ट्रम्प यांनी त्याला फुंकून टाकलेला आहे. तेव्हा दुःख ते आहे की आमची सिस्टीम संपवत आहेत. आपण नेहमी म्हणायचो ना, राज्य तुमचं असेल पण इकोसिस्टीम आमची आहे, सिस्टीम आमची आहे, ती आमच्या विचाराने चालणार. हा जो टेंभा मिरवला जात होता त्या सिस्टीमला चूड लागलेली आहे आणि म्हणून ही जी सगळी पॉन्झी स्कीम आहे ती ओळखून तिच्यावरती जर का ट्रम्प यांनी कारवाई केली असेल तर मी त्यांचे शंभर वेळा स्वागत करीन आणि त्यांचं अभिनंदन करीन. या सगळ्यातून भारताला काय मिळणार हा अजून पुढचा विषय आहे, त्यातून आपला फायदा कसा होऊ शकतो ही सुद्धा वेगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्याबद्दल आपल्याला वेगळं बोलता येईल एक वेळ पाहिजे. पण ही पॉन्झी स्कीम जी आहे, फुगा असतो ना, फुग्याला एकदा टाचणी लागली की त्यातली हवा आता गेलेली आहे, तोच फुगा परत तुम्ही फुगवू शकत नाही, कारण त्याच्यातनं हवा जातच राहणार. तेव्हा नवा फुगा आणायला लागेल आणि नवा फुगा कुठून आणायचा? तो आणायचा तर हातात सत्ता पाहिजे. सत्ता आहे त्यांच्या हातात, युरोपातले देश हातात आहे, चीन हातामध्ये. तेव्हा ह्यांचा नवा फुगा काय येतो तो बघूया. ते पुन्हा एकदा नवी पॉन्झी स्कीम काढणार ह्याची मला खात्री आहे.
पण निदान ही पॉन्झी स्कीम संपली त्याच्यासाठी आपण आनंद व्यक्त करूया. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.